हाय ताईंनो, दादांनो, नमस्कार. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि स्वयंपाक बिपाक सगळं झालंय, जेवून बिवून बसलोय आणि आता वाजलेत 12. तर आज मी आहे शाळ्यांकड. मला आज शाळ्यांचं काम आहे. घरी कुणी नाही. आमची आत्या मामा गेल्यात बाहेर, गावाला गेल्यात. आम्ही काय रोज जात नाही शाळ्याकडे, मामा असते तर. पण आता ती बाहेर गेल्यात म्हणल्यावर आज काय कोण शाळ्याकडे नाही. पोरं आहेत, पण रात्रीचं आमच्या इथं काय झालंय, दोन मेंढरं इकडं मारले जणू कुठं लांडग्यांनी, असं मला ऐकायला मिळालंय. त्याच्यामुळं ना पोरं असायचे, पण आता मग काय काय मला जावं लागेल, कारण की पोरं काय लक्ष देत नाही. तर आला कुठून लांडगा आणि धरलं एखादं करडू शेळी, तर सारा राडाच व्हायचा. त्याच्यामुळं मी आज शेळ्याकडे जाणार आहे. तर चला, शेळ्या सोडायला चालू करायच्यात. तर मी केल्या शेळ्या सोडायला चालू आणि शेळ्या अशा सोडून दिल्या का नुसत्या पळतच सुटत्यात. उशीर झाल्यामुळं शेळ्या उशीर झाला की अशाच करतात. पाणी ठेवलं त्यांना, आता पाणी पिऊन त्यांना कुठंतरी फिरवायला न्यावं लागेल. खायला पण कुठं काय राहिलं नाही, थोडंफार आहे तिथंच फिरवायचे. आज लांब नेल्यावर पण भीती वाटते, लांडगं काही पण येतंय, त्याच्यामुळं इथंच फिरवावं लागतंय. आणि हो का इकडं जवळच इकडं कुठंतरी हिरवं आहे थोडंफार, तिथं शेळ्या नादावत्यात. अशा पळत दिवसभर अशा घोड्यासारख्या पळतच फिरतात आपण त्यांच्या मागं. खायला पण काय नाही राहिलं, त्याच्यामुळं त्या कुठं चरणार तरी ना, त्या पळतच सुटत्यात इकडं इकडं. इकडं असं वाजल्यात 5 आणि शेळ्या आताच आणून बांधून टाकल्यात. 4:45 वाजता शेळ्या बांधल्यात आणि मला पण काम होतं घरी, त्याच्यामुळं मी 4:45 15 मिनटं अगोदरच शेळ्या बांधून टाकल्या. आणि घरात पण मला कामाचा राडा पडलाय, झाडून भांडी पाणी धुणं ही सगळी कपडे ही काढायच्यात, असा राडा पडलाय सगळीकडे. पोरांनी जेवून ताटं पण उचलली नाही, तशीच आहे सगळी गोळा करून आता भांडी ही घासून आता स्वयंपाकाला चालू करायचंय. तर झाडून बिडून घेऊन भांडी ही घासून स्वयंपाकाच्या तयारीला लागायचंय. तर चला, बाय बाय सगळ्यांना.